संक्रांती स्पेशल हलव्याचे दागिने. राधाक्का खूप हौशी व मनमिळाऊ स्वभावाच्या होत्या. लग्न झाल्यापासून प्रत्येक सणवार त्यांनी आपली सासू सांगेल तसा केला. बोलायला जागा म्हणून ठेवली नाही. सासू सासरे वारले व राधाक्का आपल्या एकुलत्या एक मुलाचे बघू लागल्या. एकटा असला तरी मनोज आईवडिलांवर अतिशय प्रेम करत असे व त्यांच्या आज्ञेत होता. तिघांचेच विश्व पण छान चालले होते. राधा अक्का जरी जुन्या काळातल्या असल्या तरी काळाबरोबर चालणाऱ्या होत्या. त्यामुळे दोन पिढ्यांमधील अंतर कुणालाच जाणवले नाही. मनोजचे शिक्षण झाले व नोकरीला लागला. जनरीतीप्रमाणे त्याला स्थळे पाहायला राधाअक्कांनी सुरुवात केली, पण मनोजला त्यात इंटरेस्टच दिसत नव्हता. तेव्हाच राधाअक्कांना संशय आला. मैत्रिणीच्या नात्याने त्यांनी मुलाला विचारले तेव्हा त्याने एक मुलगी पसंत केली आहे व तो तिच्याशीच लग्न करेल असे त्याने सांगून टाकले. राधाअक्कांनी सर्व चौकशी केली तेव्हा त्यांना समजले मुलगी आपल्यातली नाही, स्वभाषिक पण नाही, तर उत्तर भारतातली आहे. तरीही मुलीला बघून, तिचे घर बघून, सर्व चौकशी करून राधा अक्कांनी लग्नाला होकार दिला व मनोजचे लग्न लागले. नवी सूनही राधा अक्कांना साजेशीच होती, अतिशय हौशी. तिने सर्व चालीरीती समजून घेतल्या व सासू सुनेचे गुळपीठ जमले. राधाअक्कांनीही त्यांच्याकडील सणवार पद्धती कशा हे विचारून छान मध्य साधला. डिसेंबरमध्ये लग्न झालेले व आता संक्रांत आली. पहिलाच सण म्हणून राधाअक्कांनी सुनेला लाडू कसे बनवायचे, हळदी कुंकू, वाण काय द्यायचे याविषयी सविस्तर सांगितले व पहिलीच संक्रांत म्हणून काळी साडी नेसायची व हलव्याचे दागिने घालायचे म्हणून सांगितले व तिला बाजारात जाऊन हलव्याचे दागिने घेऊन ये म्हणून सांगितले. झाले. सूनबाई बाजारात आल्या, पण हलव्याचे दागिने म्हणजे काय, कुठे मिळतात म्हणून विचारात पडल्या. कारण सुनेने हलव्याचे दागिने ऐवजी हलवायाचे दागिने असे ऐकले. हलवायाकडे दागिने कुठे असतात म्हणून विचारात पडली. पण सासूंची आज्ञा मोडायला नको म्हणून ती बाजारातील एका हलवायाकडे आली व दागिने मागू लागली. हलवाई आश्चर्यात पडला. इथे दागिने मिळत नाही म्हणून सांगितले, पण आज्ञाधारक सून मानायलाच तयार नाही. हलवायाचेच दागिने पाहिजे म्हणून तिने जिलेबीचा हार बनवून घेतला, जिलेबीचेच कडे व कानातले बनवून घेतले व युद्ध जिंकल्यासारखी आनंदी होऊन घरी आली व आपला पराक्रम सासूपुढे सांगितले. ते जिलबीचे दागिने बघून राधा अक्कांना हसावे की रडावे असे झाले. मनोज आल्यावर त्यांनी त्यालाही त्याच्या बायकोची गंमत सांगितली व खो खो हसत सुटल्या. सून बिचारी आपले काय चुकले म्हणून दोघांकडे बघतच राहिली.
हे लक्षात आल्यावर मात्र राधा अक्का स्वतः सुनेला बाजारात घेऊन गेल्या व हलव्याच्या दागिन्यांची ओळख करून दिली. तेव्हा मात्र सूनही खूप हसू लागली. शेवटी हलव्याचे दागिने घालून हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला व संक्रांत सण साजरा झाला. संक्रांती स्पेशल हलव्याचे दागिने ह्या कथेचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.